मराठा आरक्षण मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. त्यामुळे राज्य शासनानं मनोज जरांगे पाटील यांच्याशी आरक्षणाबाबत चर्चा करून योग्य तोडगा काढावा, या मागणीचं निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीनं आज कागलच्या तहसीलदारांना देण्यात आलंय. मराठा समाज आरक्षण मागणीसाठी गेल्या दहा महिन्यांपासून आंदोलन सुरू आहे. मागण्या मान्य झाल्या नसल्यानं मनोज जरांगे पाटील यांनी आठ जूनपासून पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. दरम्यान शासनानं जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून योग्य तोडगा काढावा, तसंच जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यासाठी योग्य ती पावलं उचलावीत, या मागण्यांचं निवेदन सकल मराठा समाजाच्या वतीनं कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांना दिलं. मराठा समाजाच्या भावना शासनापर्यंत पोहोचवाव्यात, उपोषण सुरू राहिलं तर आम्ही सकल मराठा समाज म्हणून जरांगे पाटील यांच्या पाठीशी राहून आंदोलनाला बळ देऊ, असा इशाराही निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी आशिष पाटील, नामदेव पाटील, युवराज निकम, साताप्पा मगदूम, अर्जुन पाटील, राहुल घराळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.